नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण केलेले आहे कुरकुरीत असे आलूचे Patti's. तुम्ही बघू शकता, खूप छान असे कुरकुरीत आपले आलूचे Patti's तयार झालेले आहेत. अशी recipe करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण करणार आहोत आलूचे Patti's. तर आलूचे Patti's करण्यासाठी आधी आपण मैद्याची कणिक तिंबून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मैदा, मोहनसाठी आपण तूप वापरणार आहोत, चवीनुसार मीठ आणि ओवा घेणार आहोत. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता ताटामध्ये एक वाटी मैदा घेतला, त्यामध्ये दोन चमचे तुपाचे मोहन टाकलं, चवीनुसार मीठ, ओवा टाकूया आणि घट्टसर आता कणिक तिंबून घेऊया. आता आपण मैद्याची छान अशी घट्टसर कणिक मळून घेतली आहे. आता आलूची चटणी होईपर्यंत याच्यावर झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी ठेवूया. आता आपण आलूची चटणी करणार आहोत. तर आलूची चटणी करण्यासाठी हे उकडलेले पाच बटाटे घेतले, काश्मीरी लाल मिर्च, हळद, जिरं, मोहरी, बारीक चिरलेला कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ, हे लसूण आणि मिरची मिक्सरमधून का काढून घेतली बारीक, कढीपत्ता, वाटाणे, हिंग, गरम मसाला आणि चाट मसाला. आता चटणी करण्यासाठी कढईमध्ये एक पळी गरम करण्यासाठी ठेवलं. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण मोहरी, जिरं, लसूण आणि मिरच्याची पेस्ट, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा. आता कांदा छान आपल्याला गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हिंग टाकूया, हिरवे वाटाणे आणि कोरड्या मसाल्यामध्ये आपण लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची, गरम मसाला आणि चाट मसाला. आता उकडलेले बटाटे टाकूया.
आता चटणीमध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकूया. आता झाकण ठेवून दोन मिनिटे चटणी होऊ देऊ. दोन मिनिटे झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान अशी आपली आलूची चटणी तयार झालेली आहे. aloo चटणी झालेली आहे. तोपर्यंत आता आपली मैद्याची कणिक छान मुरलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण Patti's करण्यासाठी मैद्याची पोळी लाटून घेऊ. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला एक वाटी मैदा आणि एक चमचा आणि एक वाटी तूप हे छान आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मैद्याचे आपण तीन समान आकाराचे गोळे तयार करून घेतले. आता मैद्याची पोळी लाटून घेऊ. अशाच आकाराच्या आपल्याला तिन्ही पण पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आता तिन्ही पोळ्या आपल्याला लाटून झालेल्या आहे. आता एक पोळी घ्यायची, त्याच्यावर जे आपण तूप आणि मैद्याचं पीठ केलं होतं ते असं हाताने सर्व इकडे लावून घ्यायचं आहे. आता पूर्ण पोळीला लावून घेतलं आहे. आता दुसरी पोळी ठेवायची आहे. त्या पोळीला सुद्धा तुपाचं आणि मैद्याचं पीठ हे पूर्ण लावून घ्यायचं आहे. आता तिसरी पोळी ठेवायची आहे. आता आपल्याला याला सुद्धा हे पीठ लावून घ्यायचं आहे. आता हे अशा प्रकारे फोल्ड करून याच्यावर सुद्धा हे पीठ लावून घ्यायचं, परत असं फोल्ड करून घ्यायचं आणि चौकोनी आकाराच्या आपल्याला अशी पोळी ही लाटून घ्यायची. अशा प्रकारे आता आपण पोळी लाटून घेतली आहे. आता आपल्याला ही पोळी अशी कट करून घ्यायची.
आता याला आपण चौकोनी आकार दिलेला आहे. आता आपण त्यामध्ये aloo चटणी भरूया. तुम्हाला हव्याच्या आकाराचे तुम्ही Patti's करू शकता. आता याला पूर्ण चारी बाजूने पाणी लावून घ्यायचे आणि असं पूर्ण पॅक करून घ्यायचे. अशा प्रकारे आता चारही Patti's आपल्याला करून घ्यायचे आहे. चारही Patti's आपले तयार झाले. आता याला आपण असं काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने असे डिझाईन करायचे आहे. आता मीडियम गॅसवरती सर्व Patti's आपल्याला तळून घ्यायचे आहे. Patti's छान आपल्याला तळलेला आहे. तुम्ही बघू शकता छान त्याला लेअर आलेले आहे. आता अशा प्रकारे बाकीचे सर्व Patti's आपल्याला तळून घ्यायचे आहे.